महाराष्ट्रामधून ठाकरे, पवार आणि काँग्रेसचा पूर्णपणे सुपडा साफ झालाय. भाजप एक हाती विजय झाल्याचं दिसून येतं. त्यामध्ये भाजप पक्ष, शिवसेनेचा शिंदे गट आणि अजित पवारचा राष्ट्रवादी गट या तिन्ही पक्षांनी उत्तम कामगिरी केल्याचं दिसून येत आहे. तर दुसरीकडे शरद पवारचा राष्ट्रवादी गट, उद्धव ठाकरेची शिवसेना आणि काँग्रेस पक्ष यांचा महाराष्ट्रातील जनतेने पूर्णपणे सुपडा साफ केल्याचं दिसून येत आहे. आता बरेचसे लोक यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करू लागले, कारण की महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा असं घडलं, भाजपला एक हाती सत्ता मिळाली. अनेक लोक आता EVMवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करू लागले, कारण की लोकांचं म्हणणं आहे एवढा मोठा फरक येऊ शकत नाही. 30 आणि 40च्या आघाडी पिछाडीवरती एवढा फरक लोकांनी मान्य केला असता, परंतु एकदमच ठाकरे, पवार आणि काँग्रेसचा सुपडा साफ झाल्याचं दिसून येतंय. सकाळपासून जेव्हा मतमोजणी चालू झाली तेव्हापासून EVM मशीनवरती प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले, कारण की महाराष्ट्रातील जनतेचं म्हणणं आहे एवढा मोठा मतदानामध्ये फरक पडूच शकत नाही. आता खरंच या निवडणुकीमध्ये EVM machine problem होता ही लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली हे कोणी सांगू शकत नाही. पण भाजप आणि शिंदेची शिवसेना आणि अजित पवारची राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांनी उत्तम कामगिरी केली, त्यामुळे आता महायुतीचं सरकार बनेल. तर दुसरीकडे मनसे हा पक्ष या निवडणुकीमध्ये गेम चेंजर पक्ष ठरेल असं सांगण्यात येत होतं. त्यासाठी राज ठाकरेंनी वेगवेगळ्या ठिकाणी सभा देखील घेतल्या होत्या. परंतु जेव्हा निकाल लागायला सुरुवात झाली त्या निकालामध्ये मनसेचा एकही उमेदवार आघाडीवरती दिसला नाही. 2019मध्ये मनसेबरोबर जे घडलं होतं तेच पुन्हा दिसतंय. 2019मध्ये मनसेचा एक आमदार निवडून आला होता, परंतु आता 2024मध्ये राज ठाकरेंनी वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेतल्या तर लोकांच्या मनात विश्वास झालता मनसे हा एक गेम चेंजर पक्ष ठरेल, त्यांचे जास्त आमदार निवडून येतील. परंतु पाहिलं तर त्यांचा एकही आमदार निवडून आला नाही.